सकाळचे वाजलेले आहे 6:06 आणि आमची बनवणं, कारण आम्हाला आज बाहेर जायचं आहे.
6:20.
तर बाहेर जाण्यासाठी आम्ही नाश्त्याची तयारी करत आहे.
इथं कांदा, आलू आणि मिरच्या कापून ठेवल्या आहे.
मिरच्या कट करून ठेवलेल्या.
नाही, आता काय बनवते आई?
उपमा.
उपमा.
नाश्ता उपमा. तर कढईमध्ये आता तेल टाकून घेतलं. मस्तपैकी आपलं तेल तपू देऊ आपण. रवा आणतो. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे दिवस रविवार. तर रविवारी आज आम्ही निघालेलो आहे बाहेर फिरण्यासाठी जायला. तर पूर्ण फॅमिली आम्ही आज बाहेर जाणार आहे. आम्ही काढलेला आहे फॅमिली टूर. तर त्याची आमची सर्वांची तयारी सुरू आहे. जवळपास सकाळचे 7 वाजलेले होते आणि आमच्या सर्वांच्या तयाऱ्या झाल्या होत्या. आम्ही छानपैकी मस्त हलका फुलका असा घरच्या घरी नाश्ता केला आणि मग सर्वांनी तयाऱ्या केल्या.
ना लय.
त्यानंतर सर्वजण येत होते, कारण आमची अख्खी फॅमिली बाहेर जाणारच ठरलेलं होतं. तर मग मामा मामी वगैरे पण इथे आलेले होते आणि सुजाता वगैरे पण येणार होती. तर असं सर्व पूर्ण फॅमिली मिळून बाहेर आज फॅमिली टूर काढलेला आहे जवळपास 2 दिवसाचा. तर आता आम्ही कुठे जाणार आहोत हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायलाच मिळणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये पहा, नक्की पहा की आम्ही काय काय तयारी करत आहे आणि आमचा प्रवास कसा होत आहे. तर हेच मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. कारण जो बाहेरचा व्हिडिओ होता तो खूप मोठा होता बाहेर गेल्यानंतरचा, तर पूर्ण एक व्हिडिओ बनवणे शक्य होत नव्हते. म्हणून म्हटलं चला आपण थोडे थोडे 2-3 पार्टमध्ये हे व्हिडिओ बनवायचे. तर आम्ही कुठे कुठे गेलो, काय एन्जॉय केलं, तर ते मी सर्व तुम्हाला एक एक करून सर्व व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर आता आमची बाहेर आलेली आहे ट्रॅव्हल. तर आम्ही ट्रॅव्हल्समध्ये प्रवास करणार आहोत सर्वजण, कारण फॅमिली खूप मोठी आहे आणि सर्वांची खूप दिवसाची इच्छा होती की आपण बाहेर जायचं जायचं म्हणून. तर आता हे बघा, आता एक एक करून सर्व जॉईन करत आहे. इथे सुजाता पण आलेली आहे आणि मावशी, काकाजी, मयूर, तेजस्विनी वगैरे ह्या आदल्या दिवशी रात्रीच आलेल्या होत्या. तर असं करून सर्वजण एक एक करून जॉईन होत आहे. ही आहे माझी आजी.
गाड्या ठेवून द्या आतमध्ये.
तर इथे आता मी हा व्हॉइस कट केलेला आहे आणि बघा माझा आवाज पण येत नव्हता म्हणून मी म्हटलं चला आपला हेच व्हॉइस टाकायचा. आणि इथे बघा आता सर्वजण आम्ही गाडीमध्ये बसलेलो आहे. तर हा पहा आमचा रुद्रवीर, शुभम, सुजाता आणि इकडे बाजूला बसलेले आहेत मिस्टर आणि मागच्या साईडला आहे बच्चा पार्टी. तर हे पण माझे मामा मामीच आहेत, सुमित आणि मोना. तर त्यांचा छोटा मुलगा. समोर बसलेले आहेत माझे मामा मामी, इकडे साईडला आहे मावशी, इकडे आहेत मिस्टर आणि सर्वजण अशा प्रकारे तर बसलेले आहे. ही आहे माझ्या मामाचीच मुलगी आहे. तर हे बघा इथे रुद्रच्या नुसतं अशा मस्त्या सुरू होत्या. रुद्र खूप एन्जॉय करत होता, खूप मस्त मस्ती करत होता. तर रुद्रचा पण मी छान असा व्हिडिओ शूट केलेला आहे. हा बघा छान गॉगल वगैरे लावून मस्त हिरो तयार झालेला आहे आमचा रुद्रवीर. तर इथे सर्व गाडीमध्ये बसलो आणि प्रवास आमच्या आजच्या प्रवासाला झालेली आहे सुरुवात. तर हा 2 दिवसाचा प्रवास आमचा कसा असणार आहे हे मी तुम्हाला नक्की दाखवते. तर इथे आता तिवसा लागलेलं होतं आम्हाला जाताना, तिवसा गाव इथे. तर इथला आलूबोंडा रस्सा खूप फेमस आहे. तर सर्वांनी ठरवलं की चला मस्तपैकी आपण छान नाश्ता करून घेऊया. तर जवळपास 10 ते 10:30 वाजलेले होते सकाळचे. तर आम्ही मस्तपैकी सर्वांनी छान गरमागरम आलूबोंडा रस्सा याचा नाश्ता केलेला आहे. सर्वजण मस्तपैकी नाश्ता एन्जॉय करत आहे. आणि नागपूर रोडने जाताना तिवसा गाव लागते हे. तर जाताना जर आपण इथला नाश्ता केला नाही तर काही मजा नाही आपल्या या प्रवासामध्ये. तर सर्वांनी मस्तपैकी एन्जॉय केलेला आहे आजचा आलूबोंडा रस्स्याचा नाश्ता. हा बघा नयन <laughs> छान नाश्ता झालेला आहे म्हणून सांगत आहे आपल्याला. इथला रस्सा खूप फेमस आहे. तर इथे रुद्र पण थोडा नाटक करत होता खाण्यासाठी, त्याला पण शुभम चारत आहे. तर मग नाश्ता वगैरे झाला आणि परत आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. इथे नयन, केदार, मम्मी, काकू, काकाजी, आशिष दादा आणि ही आहे आमच्या तेजस्विनीची छोटी बहीण वैष्णवी. आणि इकडे मयूर, तेजस्विनी बसलेले आहेत आणि ह्या साईडला मामा मामी आमचे. तर इकडे मावशी, आई पण आहे. तुम्हाला सर्वांना सर्वजण हाय करत आहेत सर्वांना. तर इकडे आहे आमची दिशू आणि दिशूसोबत आहे छोटी परी.
तर इकडे शुभम, सुजाता पण हाय करत आहे सर्वांना. बच्चा पार्टी सर्व हाय करून राहिले तुम्हाला. तर अशा प्रकारे आमचा खूप मस्त एन्जॉय सुरू झालेला आहे. आम्ही 2 दिवस फुल मस्ती, धम्माल आणि मजा करणार आहोत, कारण आमची सर्व फॅमिली मजा करणारीच आहे. सर्वजण एन्जॉय करतात फुल. तर इथे सर्वजण आज बच्चे बनलेले आहे. सर्वजण बच्चा बनून मस्त एन्जॉय करत आहे. आम्ही गाणे गाडीमध्ये लावलेले गाणे वगैरे सर्व एन्जॉय करून राहिलो आहे. तर मस्तपैकी तर हा आमचा प्रवास आजचा तुम्ही नक्की बघा. आवडल्यास माझा आजचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, आता आम्ही जवळपास पोहोचू, आता पोहोचण्यातच आहे. तर अशा प्रकारे छान डान्स एन्जॉय करण्यामध्ये.
यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से.
कि मंजिल आएगी नजर साथ चलने से.
ला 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 ला.
हंसते हंसते कट जाए रस्ते, जिंदगी यूं ही चलती रहे. खुशी मिले या गम, बदलेंगे ना हम दुनिया.
तर आता येऊन पोहोचलेलो आहे आम्ही कोराडी देवीच्या दर्शनाला. चला तर सर्वजण उतरले आता खाली. हे आहे समोर मंदिरात जाण्याचा मार्ग. तर मंदिरामध्ये प्रवेश करण्याचं द्वार हे आहे आणि इकडे बाजूला दुकाने पण लागलेले आहेत भरपूर असे. हो, मोठं आहे ना चांगलं. आ? कमळाची फुलं पण आहे इथे, देवीला आवडतात म्हणून.